Chandur railway नगर परिषदेवर प्रशासक राज आहे. अशा वेळेस शहराची जबाबदारी ही प्रशासनावर असते. शहरातली कुठलीही जर समस्या असेल ती प्रशासकाची प्रशासनामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन ती सोडवली पाहिजे, पण असं होताना दिसत नाही. पावसाळ्याचे दिवस असल्या कारणानं शहरातले जे रस्ते आहे ते चिखलमय झालेले आहे. अशा वेळी प्रशासनाने प्रत्येक प्रभागात वार्डामध्ये जाऊन ती समस्या जाणून घेतली पाहिजे, पण अधिकाऱ्यांनी ही समस्या जाणून न घेतल्याने चक्क चक्क महिला जे आहे नगर परिषदमध्ये धडकलेले आहेत. Chandur rly नगर परिषदमध्ये धडकलेले आहे. बांधकाम विभागाचे जे काही तिथले नगर परिषदच्या इंजिनियर आहेत त्यांना त्या भेटल्या, मुख्याधिकारी भेटलेले नाही आहेत. मुख्याधिकारी आता जातात कुठे हाही प्रश्न निर्माण होत आहे. निवडणुका झालेल्या नाही त्यामुळे नगरसेवक नाही आणि नेते या प्रश्नाकडे सुद्धा दुर्लक्ष करत करीत आहे. निवडणुका जवळ आल्या तर नेते आपले कामाला लागतील, पण निवडणुका हो किंवा नाही हो, मात्र तेथील सामाजिक कार्यकर्ते असो की जे नेते असो तिथले, त्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्यायला पाहिजे. सोबतच जर नेते नाही आहे आणि प्रशासन जर याकडे लक्ष देत नसतील तर पत्रकारांचं सुद्धा एक काम आहे की त्या प्रभागामध्ये जाऊन ते समस्या जी आहे प्रामुख्यानं ती मांडली पाहिजे. कारण नगरसेवकाचं काम जे सध्या जे आहे पत्रकार सुद्धा करू शकतात, असं सुद्धा झालं नसल्यानं चक्क जे महिला जी आहे नगर परिषदेवर धडकलेले आहेत. आमचे प्रतिनिधी चांदूर रेल्वेचे राजेश सराफी यांनी जे दिलेले रिपोर्ट जे आहे ते जरा ऐकूया. Chandur rly शहरातील महारुद्र नगर परिसरातील रस्ते चिखलमय, परिसरातील महिलांनी अभियंत्याला घेराव घालत दिले निवेदन. परिसरातील महिलांची लोकप्रतिनिधीबद्दल मोठी नाराजी. शहरातील महारुद्र नगर परिसरातील कच्च्या रस्त्याची अतिशय दयनीय व्यवस्था झाली असून नागरिक महिलांना या रस्त्यावरून ये जा करणे कठीण झाले आहे. कच्च्या रस्त्याच्या या दयनीय अवस्थेला घेऊन या परिसरातील महिलांनी गुरुवार रोजी नगरपरिषद येथे अभियंत्याला घेराव घातला आणि निवेदन दिले. यावेळी मुख्याधिकारी मात्र कार्यालयात गैरहजर आढळले, तर महिलांनी लोकप्रतिनिधीबद्दल मोठी नाराजी व्यक्त केली. शहरातील महारुद्र नगर हे वर्दळीचे परिसर असून या ठिकाणी लहान मुलांची शाळा सोबतच अनेक कॉलनी बनल्या आहेत. या परिसरातील नागरिक नगर परिषदेला अनेक कर भरतात, मात्र नगर परिषदकडून या परिसरातील रस्ते सुद्धा बांधण्यात आलेले नाही. दरवर्षी या कच्च्या रस्त्यावर नगरपालिकेकडून मुरूम टाकण्यात येते. पावसाळ्यात हे रस्ते अतिशय चिखलमय होत असून या रस्त्यावरून दुचाकी सुद्धा जीव मुठीत घेऊन चालवावी लागते. कित्येकदा या परिसरातील नागरिकांची दुचाकी स्लिप होऊन अपघात झाले आहे.
परिसरातील नागरिक या समस्येला घेऊन दरवर्षी नगरपालिका तसेच लोकप्रतिनिधींना निवेदन देण्यात येते, तरीसुद्धा नगरपालिका किंवा लोकप्रतिनिधीकडून याचीही दखल घेण्यात येत नाही. म्हणून परिसरातील महिला नागरिकांनी नगरपालिका अभियंत्याला घेराव घातला. अशा अनेक समस्या नगर परिषदमध्ये असून नगर परिषद मुख्याधिकारी यांचे अक्षम दुर्लक्ष आहे. सध्या प्रशासन राज असल्याकारणाने ही जबाबदारी प्रशासनाची आहे, पण मात्र प्रशासनाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे. आता ही समस्या सोडवली नाही तर महिला पुन्हा आंदोलन करतील असा इशारा सुद्धा महिलांनी दिलेला आहे. W H news bureau report, Rajesh Sarafi, Chandur railway. मित्रांनो, तुम्ही बघितली ना बातमी, ही थेट चांदूर रेल्वे नगर परिषदेमधून होती, जी अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. तर नक्कीच नगर परिषद प्रशासनाने जे आहे प्रत्येक समस्यावर जे आहे लक्ष दिले पाहिजे. पाण्याची समस्या असो, स्वच्छतेची असो, की आता जे पावसाळा येत असल्यामुळे जे आरोग्याची समस्या असो, या समस्याकडे जे आहे नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांनी विशेषतः लक्ष दिलं पाहिजे. पण वाळी म्हणजे चांदूर रेल्वे नगर परिषदेमध्ये असं होताना दिसत नाही, म्हणून त्या चक्क महिलांना आपला प्रश्न सोडवासाठी जे आहे नगर परिषदवर धडक द्यावी लागेल. तर नक्कीच ही बातमी जर आमचे मुख्याधिकारी जर बघत असतील तर मुख्याधिकाऱ्यांनी या बातमीची दखल घेऊन जे आहे ती जी समस्या सोडवावी. नाहीतर आम्ही जे आहे आमचे जे प्रतिनिधी आहे राजेश सराफी जे आहे प्रत्येक वार्डामध्ये ते फिरून असा ग्राउंड रिपोर्ट बनवून त्या बातमींना आम्ही चालना देऊ आणि नगर परिषद प्रशासनाला भाग पडू की तिथली समस्या सोडवण्यासाठी. तर तुम्हाला काय वाटते या संदर्भात तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि नगर परिषद प्रशासन किती गंभीर आहे या विषयी तुम्ही सुद्धा आपले मत अवश्य मांडू शकता. धन्यवाद, नमस्कार.